बुधगावमध्ये बंद घर फोडून अज्ञात चोरट्याने चांदीचा ऐवज आणि रोख रक्कम चोरून नेले. या प्रकरणी तुकाराम महादेव ढमणगे वय साठ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्यावर पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी हे कुटुंबासोबत बुधगावमध्ये मयूर गल्ली येथे राहत आहेत. बुधवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घराला कुलूप लावून घरातील सर्व मंडळी घराबाहेर गेले असताना पाळत ठेवलेल्या अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहते घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून तिजोरीचे लॉक तोडून आतमध्ये ठेवलेले चांदीची कर्णफुले आणि रोख रक्कम असा अडीच हजारांचा मुद्देमाल चोरून नेलाय. गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरी परतले असता चोरीचा हा प्रकार उघडकीस आलाय. घरातील विस्कटलेले साहित्य पाहून आणखी कोणकोणत्या गोष्टी चोरीस गेल्या आहेत याची पाहणी करून फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास करीत आहेत.